धुळे शहरातील मुख्य रहदारी असलेल्या वडजाई रोड परिसर अंडरपासच्या जवळील सर्व्हिस रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. त्याबाबत धुळे महानगर समाजवादी पार्टीच्या वतीने सोनगीर येथील सद्भाव टोलवे व्यवस्थापनास दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देण्यात आले. अंडरपास बोगद्याच्या दोघं तोंडावर दोन मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचत आहे. त्यामुळे अंडरपास बोगद्याचा व सर्व्हिस रस्त्याचा वापर करणाऱ्यांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. नमूद केलेल्या परिसरात मुस्लिम कब्रस्तान, शाळा, महाविद्यालय असून शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची तसेच दफनविधीसाठी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची वर्दळ नमूद केलेल्या रस्त्यावर असते. तसेच अंडरपास आणि सर्व्हिस रस्त्यांची देखभाल आणि दुरुस्तीबाबतचे सद्भाव टोलवे व्यवस्थापनाचे धोरण अत्यंत उदासीन आणि निष्काळजीपणाचे आहे, असे देखील यातून निदर्शनास येत आहे. तरी उड्डाणपूल अंडरपासच्या दोन्ही बाजूचे खड्डे तात्काळ बुजवण्यात यावेत व त्या ठिकाणी काँक्रिटीकरण करून रस्त्याचा वापर करणाऱ्या नागरिकांना दिलासा देण्यात यावा. अन्यथा धुळे महानगर समाजवादी पार्टीच्या वतीने सद्भाव टोलवे व्यवस्थापनाच्या कार्यालय परिसरात धुळे महानगर समाजवादी पार्टीच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात येईल, अशा आशयाचं निवेदन धुळे महानगर समाजवादी पार्टीच्या वतीने देण्यात आले. याप्रसंगी महानगर प्रमुख गुड्डूभाई काकर, जमील मंसुरी, अकिल अन्सारी, अमीन पटेल, गुलाम कुरेशी, इम्रान शेख, अकील शाह, नाविद अख्तर, निहाल अन्सारी, मोहसिन शेख, इरफान मणियार, नाझीम शेख, अली अझहर खान, रशीद शाह, अब्दुल अजीज अन्सारी, अशफाक पिंजारी, इरफान शाह आदी पदाधिकारी निवेदन देताना उपस्थित होते.